दहावीचा निकाल काहीच आठवड्यापूर्वी शिक्षण विभागाने घोषित केल्यावर आता बारावीचा निकाल कोरोनामुळे उशीर का होईना शेवटी ऑनलाईन पद्धतीने घोषित करण्यात आला. 3 ऑगस्टला दुपारी 4 वाजता महाराष्ट्रातील 9 विभागाचा निकाल घोषित करण्यात आला. यावर्षी पुन्हा कोकण विभाग राज्यात अव्वल आला असून कोकण विभागाचा निकाल 99.81% निकाल लागला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर मुंबई 99.79 टक्क्यावर, तिसऱ्या क्रमांकावर पुणे विभाग 99.75 टक्क्यावर निकाल लागला आहे. यात राज्यातून अमरावती विभागाचा निकाल 8व्या क्रमांकावर लागला असून अमरावती विभागाचा 99.37% निकाल लागला आहे. यावर्षी सुद्धा मुलींनी टक्केवारीत बाजी मारली असून मुले पिछाडीवर गेले आहे. कोरोनामध्ये सर्वच पालक आणि विद्यार्थी चिंतेत असताना परीक्षाबाबत अनेकदा बदल करण्यात आला होता. शेवटी विद्यार्थ्यांच्या अंतर्गत मूल्यमापनाच्या गुणांवर बारावीचा निकाल लावण्यात आला. या निकालामुळे बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये आनंद दिसून आला. बारावी परीक्षेच्या निकालाबाबत अमरावती माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे विभागीय अध्यक्ष शरद गोसावी यांनी आमच्या विदर्भ न्यूजकडे प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, विभागीय मंडळ अमरावती यांच्या वतीने आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी 12वीचा निकाल जाहीर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. 12वीमध्ये जे काही उत्तीर्ण विद्यार्थी झाले, उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या आधी सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या विभागातून एकूण 1,31,989 विद्यार्थी त्या परीक्षेला प्रवेश झाले होते. त्यापैकी 1,31,166 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण शेकडा प्रमाण हे 99.37% आहे. मुलांपेक्षा मुलींचे उत्तीर्णाचे प्रमाण सर्वात जास्त आहे. या कोरोना कालावधीतसुद्धा सर्व शिक्षक, सर्व शाळा, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक संघटना, सर्व माध्यमाचे प्रतिनिधी हा निकाल तयार करण्यासाठी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. माध्यमांनी वेळोवेळी त्यांच्यापर्यंत बातम्या पोहोचवल्या आणि चांगल्या पद्धतीने विक्रमी वेळेत हा निकाल जाहीर करण्यास शिक्षकांनी आम्हाला खूप मदत केली. त्याबद्दल आमचे सर्व अधिकारी, शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी, त्याचबरोबर आमचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांचं मी मंडळामार्फत अभिनंदन करतो आणि सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्याला सुयश चिंतितो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.